ज्यावेळेस तुम्ही कॉलेजमध्ये जाता त्यावेळेस तुमच्या मित्रांचे काही काही स्वप्न असतील, कुणाचं पुण्याला जायचं आहे, कुणाला बँगलोरला जायचं आहे, कुणाला फॉरेनलाही जायचं आहे, असं तुमचं काही स्वप्न नाही का?
प्रत्येक प्रत्येकजण आहे ना, म्हणजे असं समाधान कुठं मिळतं याकडे बघत असतो. त्यांचं समाधान त्यांना बाहेरच्या देशात नोकरी करणं आहे किंवा बाहेरच्या देशात जाणं आहे, कोणाचं कोणत्या बँकेत असणार आहे किंवा कोणाचं M P C U P S C ते क्रॅक करून जे काय असेल ते प्रत्येकजण हे समाधान मानत असतो. माझं समाधान इथंच आहे. माझं समाधान ज्या पाच पन्नास लोकांच्या हाताला मी काम रोजगार निर्माण करतोय यातच माझं सगळं समाधान आहे.
सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी वरद गुरुराज कुलकर्णी, एक्सपर्ट नर्सरी, आस्तगाव, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही सर्व डा प्रकारचे जे काही फळाचे रोपं आहेत ते सर्व फळाचे रोपं पुरवतो. मुख्यतः प्रामुख्याने आम्ही डाळिंबाचे जे काही रोपं आहेत ते पूर्ण राज्यभर नव्हे तर पूर्ण भारतभर आम्ही ते पुरवतो.
नमस्कार सर, मी एक्सपर्ट नर्सरीचा म्हणजे इथे जे दा डाळिंबाचे जे रोप तयार होत्या ते सगळे आम्हीच तयार करतो. ही सगळी आमची टीम आहे, कामगार टीम. अशा प्रकारे आम्ही जे डाळिंबाचे जे रोप आहे ते सर्व प्रकारचे रोप आम्ही इथं स्वतः तयार करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निरोगी आणि मातृवृक्ष, जे आपले जे मातृवृक्ष आहे त्याच्यावर निरोगी शंभर टक्के आम्ही गॅरंटी घेतो की त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा आजार वगैरे तेल्या वगैरे रोग नाही आहे, याची शाश्वत आम्ही घेतो. शंभर टक्के गॅरंटी देतो आम्ही. जर कोणाला जर शेतकऱ्यांना अवक्ष जर लागवड करण्यासाठी जर चांगलं रोप लागत असेल शंभर टक्के गॅरंटेड, तर आम्ही इथं एक्सपर्ट नर्सरी अस्तागोमध्ये आम्ही तयार करून देऊ.
सर, आज काय होतंय मार्केटमध्ये बघा, आपल्या शेतकरी बघा, शेतकरी वर्गाने आज मी बघतोय तुमची एवढं मोठं क्षेत्र आहे डाळिंबाचं. जर आपण महाराष्ट्राचा विचार केला किंवा आपल्या देशाचा जर विचार केला ना, तर डाळिंब क्षेत्र खूप कमी आहे आपल्या देशामध्ये.
हो.
तर मला हे सांगा, डाळिंब शेती शेती जर एखाद्या शेतकऱ्यांनी केली तर त्याला किती प्रॉफिट होऊ शकतं आणि त्यांनी डाळिंब शेतीच का केली पाहिजे?
सर, याचं मोठं कारण म्हणजे आपल्या भारतातून सर्वात जास्त निर्यात होणारी गोष्ट म्हणजे डाळिंब. डाळिंबात जर बघितलं आपण तर डाळिंब एक्सपोर्ट होतो, त्यामुळे आपल्या मार्केटमध्ये डाळिंबाला सुद्धा चांगला भाव मिळतो. आणि एक्सपोर्ट होण्यासाठी आपल्याला जी काही गरज असते ती म्हणजे चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या क्वांटिटीचं फळ मिळणं, जे ज्याला साईज पण चांगली आहे, कलर पण चांगला आहे आणि या सगळ्या गोष्टी ज्या बागात मिळतात किंवा ज्या फळामध्ये ज्या ज्या अशा क्वालिटीचं फळ जिथं मिळेल त्या ठिकाणी नक्कीच एक्सपोर्टर येऊन त्या ठिकाणचं परचेस करतो आणि ते बाहेरच्या देशात पाठवतो आणि त्याचे सुद्धा जास्त पैसे कमवतो. तर याचं कारण असं की डाळिंब शेतीत यावं की हा जो माल आहे आणि जो काही एक्सपोर्टसाठी माल पाहिजे किंवा बाहेरच्या देशात म्हणण्यापेक्षा आपल्याच देशात भरपूर ठिकाणी पाहिजे असा क्वालिटीचा माल आपण शेतकऱ्यांनी पिकवू कसा याचा आपण या दृष्टिकोनातून आपण विचार केला पाहिजे. आणि त्याचबरोबर असा अशी शेती करणं किंवा डाळिंब शेतीच का, तर डाळिंब शेतीतून भरपूर सारं उत्पन्न मिळतं आपल्याला.
सर, आपल्या नर्सरीमध्ये डाळिंबाचे जे रोपं बनवतात तर ती प्रोसेस कशी चालते बरं?
सर, आपण गुटी कलमाद्वारे बनवतो, या तुम्हाला मी स्वतः करून दाखवतो. हे जे काय झाडाचे जे काही फांद्या आहेत सगळ्या फांद्या कट केल्या जात्या साईडचा. आपली जी काही एक मेन फांदी जी आहे त्या ठिकाणी या प्रकारे ठेवली जाते. बाकी जे आहेत ते पूर्णपणे पाला याचा काढला जातो. ठीक आहे. त्यानंतर इथनं आपण एक दोन ते तीन इंच सोडल्यानंतर हे जे काय आहे त्याचा आपण असा हा जो वरचा जो लेअर आहे असं सर्क्युलर आपण काप देऊन त्याची जी काय साल आहे ती अशा प्रकारे आपण काढले जाते. तर ही जी साल काढली आपण त्याला वरनं आपण स्क्रॅपिंग करतो थोडं. तर यांनी काय होतं, हे जे काय कॅम्बियम लेअर जे आहे, जे याच्यावरची साल आहे ती सालीचं जे काय फूड ट्रान्सफरचं जे काय काम आहे ते काम बंद होतं. आणि या ठिकाणी काय होतं, आपण जे काय यानंतर या याच्यावर आपण शेवाळ बांधतो. हे बघू शकता आपण, हे जे काय शेवाळ आहे तर हे बनतं आपल्या अरुणाचल प्रदेशातील जे काही घनदाट जंगल वगैरे आहेत या जंगलांमध्ये हे झाडांवर तयार होतं.
हम्म.
तर याचं खासियत अशी की ही जे काय आहे हे पाणी होल्ड करण्याची कॅपॅसिटी याच्यात जास्त असते.
अच्छा.
म्हणजेच हे ज्या वेळेस इथं आपण लावतो हे या प्रकारे आपण याला पूर्णपणे हा जो सर्कल आपण काप काढला आहे याच्यावर आपण अशा प्रकारे हे गुंडाळतो.
हम्म.
हे गुंडाळल्यानंतर आपण हे जे काय प्लास्टिक आहे प्लास्टिक आपण त्याच्यावर अशा प्रकारे बांधतो. ते पूर्ण टाईट आपण बांधतो. हे बांधल्यानंतर आपण जे काही सुतळी आहे आपल्याकडं ती सुतळीची आपण अशा प्रकारे ही गाठ बांधतो.
आणि हे रोप किती दिवसात तयार होते सर?
हे रोप ही जी काय घुटी दिसते आपल्याला, ही घुटी आपल्याला तयार होते जवळपास एक दोन महिने तीन महिन्यात. टाईट केल्यानंतर काय होतं की या ठिकाणी जे काय आहे जे स्पॅग्नम मॉल जे शेवाळ वापरले आपण ते शेवाळ हे मॉइश्चर धरून ठेवतं, जेणेकरून ते तीन एक महिन्यामध्ये म्हणजेच एका महिन्यामध्ये ते तिथं मूळ तयार करायला चालू होतं. या ठिकाणी एकदा काय रुटीन झाली, मुळं ज्यावेळेस तयार होण्यास सुरुवात होईल त्यावेळेस हे जे काय मॉइश्चर आहे हे कमी कमी होत जातं. त्याचबरोबर हवेतली जी आर्द्रता आहे त्या हवेतली आर्द्रता खेचून घेण्याचं काम हे शेवाळ करत असतं, जेणेकरून इथं जे मूळ मुळं तयार होणार आहेत त्याला जे काय पाण्याची जी गरज आहे ती हे जे काय मॉइश्चर जे शेवाळात असणार आहे ते त्याचं भागवतं.
हां. आणि किती दिवसामध्ये तयार होते रोप सर?
हे तीन महिने लागतात हे बनवायला.
आणि नंतर ह्याला तुम्ही नर्सरीमध्ये पुन्हा ठेवता,
हो, नर्सरीमध्ये आपण ते कट करून ते आपण पिशवीत कोसतो.
म्हणजे पूर्ण टाइम पिरियड किती जातो एक रोप बनवायला?
एक रोप बनवायला जवळजवळ साडेचार महिने लागतात.
प्रेक्षकांनो, हे बा तुम्ही तुम्हाला डायरेक्ट दाखवले आम्ही की या नर्सरीमध्ये कशा प्रकारची प्रोसेस चालते रोपं बनवण्याची. त्यामुळं तुम्हाला जर रोपं घ्यायचे असेल तर तुम्ही ह्या नर्सरीमधून बिंदास घेऊ शकता, कारण तुम्ही पाहत आहात ही जी प्रोसेस चाललेली आहे व्हिडिओमध्ये, तर ही रोपं बनवण्याची प्रोसेस आहे, ही इनिशियल प्रोसेस आहे. सर, एखाद्या शेतकऱ्याला समजा डाळिंब शेतीची लागवड करायची आहे, डाळिंब शेतीत लागवड करण्यासाठी सर्वप्रथम त्यांना रोपांची आवश्यकता असते. तर मग शेतकऱ्याने ज्यावेळेस डाळिंब शेती करायची आहे त्यावेळेस रोपं घेताना कोणती काळजी घेतली पाहिजे?
सर्वप्रथम जे काही रोपं आपण निवडतोय किंवा नर्सरी ज्या नर्सरीतून घेतोय ती शासनमान्य आहे का हे नक्कीच बघितलं पाहिजे. याचं कारण असं की शासनमान्य नर्सरीमध्ये जे काही मदर प्लांट असतात ते युनिव्हर्सिटीकडनं आणलेले असतात आणि त्याचबरोबर जे काही रोपं आहेत, रोपांच्या बाबतीत जर म्हणायला गेलं मदर प्लॉट जे आहेत ते आपण नक्कीच बघितले पाहिजे. त्याचबरोबर रोपांच्या बाबतीत असं म्हणू शकतो की रोपं चेक करताना रोपांमध्ये निमॅटोड आहे का, त्याबरोबर तेल्या वगैरे आहे का, किंवा कुठला रोग त्या रोपांवर नाही ना, ह्या गोष्टी आपण सगळ्यात गोष्ट सगळ्यात आधी चेक केला पाहिजे.
सर, एखाद्या शेतकऱ्याने समजा एक एकर डाळिंब शेतीची लागवड केली तर त्याला किती उत्पन्न जनरेट होऊ शकतं वर्षाकाठी?
बघितलं तर या काळ्या मातीत आपण काही जरी लावलं तरी ते आपल्याला उत्पन्नच देणार आहे. जर डाळिंबाचं जर विचारलं तर डाळिंबात खर्च कमी, म्हणजे खर्च तर जास्त आहे, फार फार तर दीड लाखापर्यंत येईल, पण उत्पन्न जर बघितलं तर कमीत कमी पाच ते सहा लाख कुठेच नाही गेले. आणि जर का चांगली काळजी जर घेतली शेतकऱ्यांनी तर ते सात होऊ शकतात, आठ होऊ शकतात, नऊ पण होऊ शकतात. फळाची क्वालिटी, फळाची क्वांटिटी आणि मार्केट रेट याच्या पलीकडे कुठलंच गणित नाही. सर्वांनी डाळिंब शेती करावी. क्षेत्र किती वाढलं तरी मार्केटची डिमांड खूप आहे, त्यामुळे शेत क्षेत्र वाढवलं तरी कुठं मार्केट रेट कमी होणार किंवा मार्केटमध्ये सप्लाय क जास्त होणार असे कुठलीही गोष्ट नाही आहे. मार्केटमध्ये त्याची कायमस्वरूपी मागणी असणारच.
सर, आपली जे डाळिंब रो- रोपं बनवतो आपण त्याची प्रोसेस कशा प्रकारे चालते?
आपण जे काय आहे एअर लेअरिंग म्हणजेच आपली जी गुटी कलम आहे त्या गुटी कलमापासून आपण हे सगळं बनवतो. डाळिंबात दोन पद्धती वापरल्या जातात, एक गुटी कलम आणि एक टिश्यू कल्चर. आपण सर्व जे काय आपले डाळिंबाचे रोपं आहेत ते सगळे आपण गुटी कलमाद्वारे बनवतो. आपण बघू शकता या ठिकाणी सर्व जी काय आमची टीम आहे एक्सपर्ट नर्सरीची टीम, ही सगळी टीम सध्या गुटी कलम जे आहेत हे भगवा आणि शरद किंगचे जे काय गुटी कलम आहेत हे सध्या बांधण्याचं काम चालू आहे.
आणि सर, समजा मला हे सांगा, एक रोप तयार होण्यासाठी किती दिवस लागतात?
एक रोप तयार होण्यासाठी जवळजवळ जे काय ग्राफ्टिंग आहे हे सॉरी एअर लेअरिंग आहे, हे एअर लेअरिंग आपण करतो आणि याच्यानंतर तीन महिने ह्या एअर लेअरिंगला पूर्ण होण्यासाठी म्हणजे ही गुटी तयार होण्यासाठी तीन महिने लागतात. त्याचबरोबर पुढचे जे काय आपण गुटी तयार झाल्यानंतर जे काय पिशवीमध्ये टाकतो तर ह्या पिशवीमध्ये टाकल्यानंतर त्याला दीड महिना लागतो. जे असे जवळपास साडेचार ते पाच महिने आपल्याला पूर्ण रोप तयार होण्यासाठी लागतात.
सर, एखाद्या शेतकऱ्याने समजा अ, त्याला डाळिंब शेतीची लागवड करायची आहे तर त्यांनी कोणत्या प्रकारची डाळिंबाची लागवड करणं गरजेचं आहे?
सर्वप्रथम त्यांनी आपला मार्केटचा सर्वे केला पाहिजे का मार्केटमध्ये कुठली जातीचे जे काय फळं येत आहेत ते फळं कुठल्या जातीची येत आहेत आणि कुठल्या जातीची एक्सपोर्ट होत आहेत. तर एक्सपोर्ट जी गोष्ट होते तिला नक्कीच भाव असतो. आणि भारतात जर बघितलं आपण तर सर्वात मोठ्या प्रमाणात जे एक्सपोर्ट होतं डाळिंबामध्ये तर ते भगवा व्हरायटीचे होतात. आणि भगव्यामध्ये जर बघितलं आपण तर भगव्याचं सिलेक्शन नवीन जी व्हरायटी आली शरद किंग नावाची तर ती भगव्यापेक्षा सुद्धा बेटर आहे.
हां.
आणि भगव्यापेक्षा बेटर असण्याचं कारण असं की त्याची साल जाड असल्यामुळे असण्या जाड असे, त्याचबरोबर त्याची साईज जी होते ती साईज, कलर, तिचं किपिंग क्वालिटी या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर ती शरद किंग नावाची ही व्हरायटी जी आहे ती सध्या अग्रेसर असणार आहे.
सर, आज जे बाहेरच्या नर्सऱ्यामध्ये जे रोपं असतात ते रोपं आणि आपले जे रोपं आहेत आपल्या नर्सरीमध्ये याच्यामध्ये काय फरक आहे?
बाकीच्यांचं नाही सांगता येत, बट आमच्याकडे जे रोप आहेत ते सगळं आपले मदर प्लांट जे काही मातृवृक्ष आहेत ते सर्व महात्मा फुले कृषी राहुरी कृषी विद्यापीठ येथील आहेत.
तर हे जे अ, रोपं जे दिसत आहेत ते सगळे आपले ट्रू टू टाईप म्हणजे जी भगवा व्हरायटी आहे, सुपर भगवा व्हरायटी आहे, या ज्या व्हरायटी जिथं बनली आहे म्हणजे राहुरी विद्यापीठात जी बनली आहे त्याच झाडांवरचे हे मातृवृक्ष आहेत.
सर, अवघं वीस वर्ष वय आहे तुमचं. ज्यावेळेस तुम्ही कॉलेजमध्ये जाता त्यावेळेस तुमच्या मित्रांचे काही काही स्वप्न असतील, कुणाचं पुण्याला जायचं आहे, कुणाला बँगलोरला जायचं आहे, कुणाला फॉरेनलाही जायचं आहे, असं तुमचं काही स्वप्न नाही का?
अ, प्रत्येक प्रत्येक जण आहे ना म्हणजे असं समाधान अ, कुठं मिळतंय याकडे बघत असतो. त्यांचं समाधान त्यांना बाहेरच्या देशात नोकरी करणं आहे किंवा बाहेरच्या देशात जाणं आहे, कोणाचं कोणत्या बँकेत असणार आहे किंवा कोणाचं M P C U P S C ते क्रॅक करून जे काय असेल ते प्रत्येकजण हे समाधान मानत असतो. माझं समाधान इथंच आहे. माझं समाधान जे पाच पन्नास लोकांच्या हाताला मी काम रोजगार निर्माण करतोय यातच माझं सगळं समाधान आहे. म्हणजे ते शेवट सगळं फिरून ते इथंच येणार आहे शेतीत. तर मग शेतीत जर शेवट होणार असेल तर मी शेतीतून सुरुवातच करतोय ना.
सर, एखाद्या शेतकऱ्याला समजा डाळिंबाची रोपं लागत असतील तर तुम्ही त्यांना उपलब्ध करून देतात का?
काय आहे, जवळपास आठ ते दहा एकर अ, जे काय मदर प्लॉट आहेत आमचे, त्याचबरोबर डाळिंबाचे सर्व व्हरायटी आपण सर्वांना शुअर म्हणजे जे काय आहेत व्हरायटी तुम्हाला जी गोष्ट पाहिजे तीच आम्ही प्रोव्हाइड करतो.
आणि ते कुठं कुठं देऊ शकता सर आपण?
सर्व भारतात, महाराष्ट्र अ, महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही कुठूनही जरी असाल तरी आम्ही त्या ठिकाणी पोहोच करू शकतो.
प्रेक्षकांनो, तुमच्यापैकी जर कोणालाही डाळिंब रोपं जर पाहिजे असतील तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. सर, आपण जर आज मार्केटचा विचार केला ना किंवा आपल्या आजूबाजूचा विचार केला ना तर तुमच्या वयातली मुलं मेट्रो सिटीमध्ये जातात, तिथं जॉब पकडतात, जर जॉब नाही भेटला तर गव्हर्नमेंट नोकऱ्यांच्या पाठीमागे लागतात, पण शेवट त्याचा खूप बेकार होतो.
हां, हो.
आणि तुम्ही हे लोक जे करताय जात त्या टोळीमध्ये सामील न होता तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालू केला, वडिलांचा व्यवसाय वाढण्यामागं तुम्ही कॉन्ट्रीब्युशन करत आहात, तर यामागं काय इन्स्पिरेशन आहे आपलं?
अ, सर्व दोन गोष्टी आहेत. एक तर मी या क्षेत्रात येण्यासाठी एक तर माझी बी एस सी ॲग्रीला ॲडमिशन घेतलं आहे मी. दुसरी गोष्ट वडिलांचा जो व्यवसाय आहे गेल्या दहा वर्षापासून हा व्यवसाय चालू आहे आणि ह्या ह्या व्यवसायाची व्याप्ती जवळपास पूर्ण भारतभर झाली. आणि त्याचबरोबर आता जर अ, दुसऱ्याच्या जर मी एवढं मोठं शिक्षण घेऊन जर दुसऱ्याच्या तिथं जर कामाला जात असेल आणि माझ्याच घरी जर माझ्या वडिलांनी जो काय व्यवसाय इतका मोठा करून ठेवला आहे, ह्या व्यवसायातून जवळपास चाळीस ते पन्नास जणांना रोजगार निर्माण होत असेल आणि एवढा रोजगार निर्माण जर माझे वडील करत असेल आणि तरी जर मी एवढं मोठं शिक्षण घेऊन जर दुसऱ्याच तिथं हमाली करायला जात असेल तर ते माझ्या बुद्धीला कधीच पटणार नाहीये. त्यामुळे मी अ, बाकीचे हायर एज्युकेशन वगैरे ह्या फंदात न पडता माझ्या करिअरकडं म्हणजेच अ, माझ्या बिझनेसकडं मी कसं फोकस करेल यासाठी मी स्वतः इथं अ, जे काय ग्राउंड लेवलला म्हणा किंवा माझ्या शेतीत अ, मी अ, काम करतोय. आणि त्याचबरोबर प्रत्येकाकडे शेती असते, मग अ, प्रत्येकाने का अ, जे दहा दहा एकर असून सुद्धा जर दुसऱ्या तिथं जर हमाली करायला जात असेल तर ते न पटणार आहे. आणि त्यामुळे मी ह्या गोष्टी अ, न बघता मी माझं बी एस सी ॲग्रीला ॲडमिशन घेतलं आहे आणि दुसरी गोष्ट मी माझा व्यवसाय पण सांभाळतो.
खूप छान सर. सर, एखाद्या शेतकऱ्याला लागवड करायची आहे डाळिंब शेतीची, तर त्याने रोपं किती महिन्याचे किंवा वर्षाचे लावले पाहिजेत?
जर त्यांना जर म्हणजे मोठ्या प्रमाणात करायचे असेल तर त्यांनी कवळेच रोपं घेतले पाहिजे, जे काय मिळतात दोन महिन्याचे, अडीच महिन्याचे किंवा दीड ते अडीच महिने या दरम्यान त्यांनी रो रोपं निवडले पाहिजेत. त्याचबरोबर ज्यांना सांधायला पाहिजे मग त्यांनी त्यांच्या एजनुसार घेतले पाहिजे किंवा ज्यांना डायरेक्टली तीन महिन्याचे पाहिजे, चार महिन्याचे पाहिजेत, ते सर्व जे काय रोपं आहेत ते आपल्याकडे उपलब्ध असतात. जे मोठ्या बॅगमध्ये त्याची बॅग साईज पण चेंज असते, एक पाच बाय सहाचे असते, नऊ बाय दहाचे असतात. या बॅगनुसार सुद्धा आपले हाईट जी आहे ती व्हॅरी होत असते. सर्व शेतकऱ्यांना एक विनंती असेल की जे काही नवीन लागवड करायची आहे तर ती नवीन लागवड आपण छोट्या रोपांचीच केली पाहिजे, जी दोन ते अडीच महिन्याची.
सर, आपल्या नर्सरीमध्ये प्रामुख्याने कोणकोणते रोपे विकली जातात?
सर्वप्रथम आपल्याकडे आपलं जे काही मोठ्या प्रमाणात असलेलं फक्त डाळिंब आहे. त्याचबरोबर आपण पेरू, चिक्कू, अंजीर, सफरचंद, नारळ, त्याचबरोबर आपलं संत्री, मोसंबी, लिंबू या सर्व फळपिकं आपण विकतो. त्याचबरोबर आपलं जे काय मोठं मोठ्या प्रमाणात आपण जे पिकवतो ते म्हणजे डाळिंब. डाळिंबाचे रोप आहे. डाळिंबाच्या रोपांमध्ये आपल्याकडे जवळजवळ चार ते पाच प्रकारचे वाण आहेत. त्यामध्ये सुपर भगवा, भगवा, त्याच्यानंतर शरद किंग, सोलापूर लाल आणि आरक्ता या या सर्व रोपं आपल्याकडे उपलब्ध असतात.
सर, शेतकऱ्याने डाळिंब शेतीची लागवड करताना कोणती काळजी घेतली पाहिजे?
सगळ्यात आधी तीन गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. पहिली गोष्ट रोपं निवडताना, दुसरी गोष्ट ज्या नर्सरीतून रोपं घेतोय त्या नर्सरीचे मदर प्लांट, आणि तिसरी गोष्ट जी नर्सरी आहे शासन मान्य आहे की नाही, या तीन गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर पहिली गोष्ट जी म्हणलं की शासन मान्य आहे की नाही, का कारण की तिथं जे मदर प्लांट असणार आहे ते सगळे युनिव्हर्सिटीतून आलेले असतात, म्हणजे विद्यापीठातले जे काय रोपं आहेत ज्या ठिकाणी ती व्हरायटी लॉन्च झाली आहे त्या ठिकाणचे ओरिजिनल म्हणजे जे काय ओरिजिनल ट्रू टू टाईप म्हणजे तेच रोपं असतात. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला ही खात्री भेटते की आपल्याला जे रोपं मिळणार आहे, जी व्हरायटी मिळणार आहे ती शंभर टक्के शुद्ध आहे, म्हणजे शंभर टक्के आपल्याला तीच व्हरायटी, आपण जी बोलू तीच व्हरायटी मिळणार आहे. ठीक आहे.
बरोबर आहे.
दुसरी गोष्ट मदर प्लॉट बघा बघण्यासाठी जी काय मदर प्लॉट आहेत त्या मदर प्ला प्लॉटवर आपण जाऊन व्हिजिट दिली पाहिजे. तिथले जे काय झाडं आहेत ते झाडं निमॅटोड फ्री आहेत का, त्याच्यानंतर तेल्या वगैरे आहे का त्याच्यावर, किंवा काही ऑइल स्पॉट म्हणा किंवा काही बाकीच्या गोष्टी त्याच्यावर आहेत का, या गोष्टी आपण तिथं स्वतः जाऊन चेक केलं पाहिजे. त्याचबरोबर तिसरी गोष्ट जी म्हणलं की रोपं रोपांच्या बाबतीत रोपांवर सुद्धा तेल्या आहे का, निमॅटोड आहे का, दुसऱ्या कुठल्या त्याला काही फंगस वगैरे अटॅक झाला आहे का काही, किंवा काही बॅक्टेरियल डिसीज वगैरे आहे का, ह्या गोष्टी आपण चेक केल्या पाहिजे. ह्या तीन गोष्टी जर चेक केल्या तर रोपं घ्या जिथून घेऊ तिथून कुठलीही आपल्याला अडचण येणार नाही.
सर, एखाद्या शेतकऱ्याला डाळिंबाची लागवड करायची असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही रोपं उपलब्ध करून देतात का?
शेतकऱ्यांना म्हणजे रोपच नाही बट त्यांना मार्गदर्शन सुद्धा करतो. लागवडीपासून ते विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन हे मोफत केलं जातं. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जे काय आम्ही रोपं पुरवतो ते रोपांचं जे काही बिल असतं किंवा आम्ही जे काही रोपं पुरवतोय त्या रोपांवर तुम्ही अनुदान पण शासनाकडनं घेऊ शकता. आणि त्याचबरोबर आमचे जे काय पूर्ण भारतामध्ये आम्ही बाय ट्रेन, बाय बस किंवा आमची स्वतःची जी काय ट्रान्सपोर्ट आहे त्यानुसार आम्ही जशी ऑर्डर असते, ज्या क्वांटिटीमध्ये असते त्या क्वांटिटीमध्ये आम्ही ते प्रोव्हाइड करतो शेतकऱ्यांना.
प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये डाळिंब शेतीचे रोपं कुठून आणि कसे घेतले पाहिजेत आणि डाळिंब शेती कशा प्रकारे केली पाहिजे याविषयी आपण सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण एका वीस वर्षाच्या युवकाचा प्रवास पाहिलेला आहे. कसं म्हणजे मेट्रो सिटीमध्ये न राहता आपल्या ग्रामीण भागामध्ये राहूनही कोणताही व्यवसाय करता येतो आणि तो सक्सेसफुली करता येतो, ते त्यांच्या आजच्या व्हिडिओमधून आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. अ, उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं प्रेक्षकांनो. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत, तोपर्यंत जय हिंद.
जय हिंद.